राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. समाजातील वाईट प्रवृत्ती रोखण्यासाठी आणि समाजातील वाईट स्त्रिया ज्या त्यांनी आतापर्यंत शेकडो लाखो नवरं वाटं लावल्यात आणि ह्या वासनेच्या नगानाच चालू केला आहे. बरीचशी आतकूच त्यात तुरुंगात आणि बरीचशी अजूनही कायद्याच्या कचाट्यात गावलेली नाहीत. काहींचं तर खून पचलं, नवरं मारलं त्यांनी आणि मोठ्या दिमाख्याने 1000-2000ची साडी घालून बोंबलत हिंडत्यात. अशीच एका बाईची कथा बघू आज, ही स्टोरी बघू. आणि हा विषय 20 दिवसापूर्वी पोलीस रेकॉर्डची घटना आहे. अजून एक अशी बा अवलाद म्हणजे अजून कुठल्या किती नीच थराला जाऊ शकते एखादी स्त्री वासनेपायी, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही आजची स्टोरी. उत्तर प्रदेश, तिथलं इटावा आणि मनोज जाटव आणि त्या राज्यात फार फेमस झाली. म्हणजे आता हिंदी चॅनलला तर जवळजवळ तिच्यात आपण पडतो महाराष्ट्रात. मग तुम्हाला थोडं इसकाटून सांगितलं म्हणजे तुमच्या डोक्यात प्रकाश पडतो असा विषय. मनोज जाटव आणि अंजली जाटव ही दोघं नवरा बायको. आता ह्यांचं दुर्दैव समजा त्या मनोजरावचं, त्या मनोजचं आता त्याचं वय जवळजवळ 47-48 होत आलं आहे, अजून मुलबाळ नाही. ही अंजली आहे, तिचं वय 42 झालं आहे, तिलाही अजून मुलबाळ नाही. आणि यांनी अंगार दुपार देव डॉक्टर अमकं तमकं सगळं केलं, पण कधी कधी दोघांचंही शारीरिकदृष्ट्या सक्षम, योग्य, व्यवस्थित, कुठला व्यंग नाही, सगळं सगळं व्यवस्थित बरोबर असतानासुद्धा मूल होत नाही. ही एक शोकांतिका आहे. मुलं नाही, बाळ नाही, काय नाही म्हणजे म्हणलं त्या बाईला काय झालं थोडंसं. आणि त्यांची घरची परिस्थिती तुम्हाला सांगतो, घरी जमीन थोडी होती, एकर 1.5 एकर जमीन असन. आणि मग हा काय करायचा, दिल्लीला कामाला गेलेला, त्या ठिकाणी त्याला जवळजवळ 30, 38, 30 हजार रुपये पगार मिळायचा सिक्युरिटीमध्येच. पण तो मॅनेजर होता आणि त्याच्या हाताखाली अजून सिक्युरिटी होती आणि एक बँक, त्याच्यानंतर त्यांची ATM, अशा प्रकारची सिक्युरिटी ती द्यायची. हा मेन माणूस होता, चांगला पगार होता. मग तो म्हणला चार पैसे मी घरी पाठवत जाईन, सुट्टीला येत जाईन. बायको राहिली घरात एकटीच. आता एकटी बाई म्हणलं की इज्जतीला आबरूला गोर, ती काय चांगली बाई नव्हती. चांगल्या स्त्रिया वेगळ्या असतात, ही वाईट स्त्री होती. त्या बाईला जेवायला सोन्यासारखं असे, सुख समाधाने 2-4 म्हशी होत्या, गाबण्या असताना घ्यायच्या, यायला झाले की विकायच्या, असा ते धंदा असतो. म्हशी मागं 30-40 हजार रुपये राहतात 4-5 महिन्यात, असा विषय असतो. त्यांना फक्त चारा पाणी आणि म्हशीच्या कसं आहे, म्हशीच्या आरोग्यासाठी म्हशीच्या अंगावर एकदा पाणी पडणं गरजेचं आहे, गार रोज म्हैस धुवावं लागते, तिची तब्येत चांगली राहते. आता जे पाळतात त्यांना माहिती विषय. ह्या घटनेमध्ये ती बाई तेवढं म्हशीचं आपलं करायची, चांगलं चुंगलं करून खायची, कुठं विकत आणायची, काय स्वयंपाकाचा काटला संध्याकाळची गरजच नव्हती. पण जशी ती संध्याकाळी निवांत 8-9 वाजता झोपाय टाइम झाल्यावर आपल्या हातुरणाव पाठण टाकवायची, तिच्या मनात काहूर माजायचं. तिच्या आता नैसर्गिक आहे, त्याचं तिला दोष द्यात जास्त हे नाही, पण तिने तिची जी भावना आहे ती आपल्या नवऱ्याला बोलून दाखवायला पाहिजे होती की जाळ झाला तिकडे त्या पैशाचा कोणाला साठवायचे पोरनास्वार, आपण काय करू, तुम्ही इथं या, मला तुमच्याशिवाय करमत नाही, हे स्पष्टपणे सांगण्याऐवजी त्या बाईला संध्याकाळच्या पारी त्या शरीर सुखाची म्हणजे आठवण व्हायची. शरीर सुख तिला तिला असं वाटायचं की बाबा एखाद्याने पार आपल्याला रगडून काढावा, अशी एक भावना निर्माण व्हायची. पण काही इलाज नाही. आता मग तिने बाहेर शोधायला सुरुवात केली. हा कार्यक्रम फिरून फिरून असं केलं तर तिथंच येतं ना, असं केलं तर तिथंच येतं, असा विषय. बाहेर शोधण्याची ही चूक आहे की जो बाहेरचा आपल्या नवऱ्याशी चर्चा करण्याऐवजी चूक कुठं झाली, इथं झाली. तिने बाहेरचा कार्यक्रम करायला शोधाय सुरुवात केली. तर कोण किती वयोगटाचा आहे, काय आहे, ह्या त्या कामांध वासनांध अशा प्रकारच्या स्त्रीच्या डोक्यात काही नव्हतं. चक्क 22चा. आता तिला जर लग्न लागल्या लागल्या पोर झालं असतं, लग्न लागल्या म्हणजे झाल्यानंतर तर 22-22 वर्षाचं असतं. चक्क 22 वर्षाचं एक कवळं किराळं पोर त्या बाईनी पटावलं. ही 42ची, 20 वर्षाचं अंतर. बरं असू द्या. ती स्प्लेंडर वाकडं तिकडे फिरणारं होतं, त्याचा काही विषय नव्हता. ती म्हणजे कसं होतं की मोकारीच, आईवडील नव्हते, चुलता संबळीत होता आणि इकडे तिकडे कामं करायची थोडीफार आणि मोकार कपडे सेंटन बिंटन गर खायला दोन टाईम फोकाट गिळायला मिळायचं. प्रपंचच नाही ना महाराज. ह्या ज्याला प्रपंच नाही ते ब्रँडेड आयटम खरेदी करून बोंबलं थंडी त्यात. तुम्हाला सांगतो, 106 रुपये लिटरचं पेट्रोल टाकायचं, फिरवायची गाडी नुसती. का प्रपंचच नाही. ज्याला तेल मीठ दवाखाना हे शिक्षण हे बघावं लागतं ना, तो माणूस कसा दुरीत चालतो, दुरीत एकदम. हां, रेल्वे काही चालती तसा त्याला मस्त बाकी इकडे तिकडे काय दिसत नाही का, पैसं कसं घालवायचं सगळं कळतं. पण नको आपल्याला पोरीची फी भरायची, पोराचे कपडे शिवायच्यात, ह्याला म्हणतात प्रपंच. या घटनेमध्ये त्या त्या मुलाचं नाव आहे राहुल आणि त्या राहुलला तिने हाका मारली, बोलावलं. म्हणले थोडं मी पैसे बिशे देत जाईन, थोडं लक्ष टाकत जात, आमचं मी एकटीच असते घरी, नवरा नसतो घरी, कसं आहे काही काम लागतं, काही म्हैस सुटती गुत्ती काही पण असं तसं. तिथं ते लागवी सुंदर बोलणं, गोड बोलणं आणि ह्या 12 वर्षाचं पोरगं ते तिच्या गळाला लागल्यासारखा विषय थोडासा झाला. ती मग थोडंसं अनेक प्रकार असतात त्याला जरा लुबावण्याचे, त्याला जवळ घेण्याचे. त्या मुलगा पाहिला अशा हिशोबात त्याच्या पुढं वाकणे झुकणे, शरीराचे नको नको ते बाग दाखवणे, हे सगळे प्रकार आहेत. ते 36 नखरे ना, 36 नखरे नसतात, 1036 असतात, तुम्हाला कळायचं नाही ते आतला विषय लय अवघड आहे. मग ही असं सुरुवात केलं तर हे ही असं जगत असताना किंवा तिने त्याची अपेक्षा ठेवणं त्या पोरात ती काय ती येडमटच असते, त्यांचा काय विषय नसतो. ते तुम्हाला सांगतो, कधी कधी अंडरपॅन्टसुद्धा घालीत नाही अशी पोरं असतात. त्यांचा त्यांना कशी जगणारी पोरं आहेत आजकाल. हा हा हो हो हसायचं खेळायचं, पण ह्या जीवनात पुढं आपल्याला जाऊन आयुष्य जर दिलंच परमेश्वराने 70 वर्षाचं, आता 20चं आहे पण पुढची 50 वर्ष कशी जाते. आणि हे जो पोरगा विचार करेन ना तो सुटला, तो पोरगा एक नंबर जीवन जगणार, पुढचा भवितव्याचा विचार कर. आणि जे अशी नुसतीच येड्या बोकावानी फिरत राहतात त्यांचं मात्र नेहमी अर्ध्या वयातच फोटो कुठं बॅनरवर भावपूर्ण श्रद्धांजली. हा मग असा विषय हो. त्याच्यामुळं जपून राहा आणि बंजूनी खा तरच जगणार, नाही तर जगू शकत नाहीत. केपेबल माणसं तिथून पुढं जगत्यान, केपेबल पोरच जगत्यान, असा विषय. आणि केपेबल आहे त्यालाच मुलगी मिळेल असा विषय. या घटनेमध्ये झाला बुवा त्यांचा नांगाफुंगा कार्यक्रम तर चालू झाला. आता बाई मच 42ला टेकलेली, सुरकुत्या पडायला लागलेली, जाडी बरडी डब्बी, पण तिने त्या नागिन कशी एखादी कात टाकून देते, कातन अशी गुळगुळीत होते नुसती, तशीच झाली बा. काय आता बाई बी सनाट होती त्याला काय बा. ती थंबनेलमध्ये ती ओरिजिनल फोटो आहे तिचा. हा आहे पोलिसांच्या जुबी. आता ते मग तिचा कार्यक्रमच गदाळ झाला. ती लागलं कार्यक्रम तर चालू झाला. कार्यक्रम चालू झाल्यानंतर कुणी नाही दखल घेतली तरी त्या घटनेची दखल काहीतरी गोटमॅट आहे, डाळ काळी आहे, पिवळी आहे, निळी आहे, सगळी डाळी. हा त्याच्यामुळं ही काहीतरी चुकीचं होतं आहे. काहींना वाटायचं नाही नाही दुप्पट अंतर राहावं असं का, काय म्हणायचं नाही नाही ती आपला गेच परफेक्ट आहे, हे 100% लफडायचे. आत गेला तो थांबला, म्हशीकडे गेलाय, इकडे गेलाय, बघ शिरला घरात, घरात शिरला, घरात शिरला, दार लावून घेतलं, दार लावून घेतलं, टायमिंग लाव, टायमिंग लाव. जनता जनार्दन बघत असती. हा ही या घटनेमध्ये त्यांनी गावात ठोकून चर्चा करायला सुरुवात केली. ही त्याला त्याची त्याला त्याची त्याला कोणीतरी फोन केला होता नवऱ्याला, म्हणला मनोजराव एक मुलगा सारखा मदत कराय घरी येतोय काय, थोडं लक्ष ठेवा बाकी घराकडे, बाकी आमचं काय म्हणणं नाही. तसं त्यांनी बायकोला फोन केला संध्याकाळी, म्हणलं होय रांधली ती मुलगा कोण येतोय घरी, मला बोलली नाही कोण. अहो तो राहुल आहे त्याचं नाव, आणि मै सुटली गुतली, आता एकटं बाई माणूस काय करणार बरं. हा बाईचे जात लय हुशार लय चॅप्टर बरोबर पट्टी पडा होती. हा मला एकट्याला कधी बिया वाटतं, त्या दिवशी घरावर बघा आपल्या दगड टाकला कोणतरी, मला तर लय भीती वाटली, असं वाटलं काय करा रावा का नाही. पण आहे ना माझं एक ऐका, त्या पोराला बिचारायला कोणीच नाही, माझं एक ऐका तुम्ही, नाही तर मी चालले माहेराला ना, मला नांदायचंच नाही. म्हणली काय ऐका, त्या पोराला आपण दत्तक घेऊ राहुलला. हा कारण त्याला विचारला कोणी नाही, त्याला आईबाप मिळते ना, असं होईन तसं होईन, आणि मला पण आयता रेडीमेड लेख होईन.
तो तिचा जो विचार आहे तिच्या नवऱ्याला लय पाटला बा. ती लगेच आला, कायदेशीर प्रोसेस त्याच्या चुलत्याला भेटला, काय असेल ती पूर्ण केली. 22 वर्षाचा तन्ना बांड वळू बाईने घरात आणला. आता आता ही जर संविधानानुसार देश चालतो, मला सांगा, कागदोपत्री हा जर दत्तक घेतला तर त्याची ती आई झाली, हा बाप झाला आणि दत्तक घेतलेलं पोरगे बुवा, त्याला वाटलं आपल्या म्हातारपणाची काठी आहे, लय दुखाय खोपाय लागलं, नाही चालता आलं तर कमीत कमी दंडाला धरून गाडीत बसून ॲडमिट तर करीन, अग्नी तर देईन, असा पण विषय होता. त्याने ॲक्सेप्ट केलं, बाई मारण्याची खुश. आता ठोक्या घरातच विषयच नाही. आम्हाला सांगायला थोडं असं अवघडल्यासारखं वाटतं, पण ह्या नीतिमत्ता विसरलेल्या लोकांना ह्याच भाषेत बोललं पाहिजे. कायद्याची तर जाऊन द्या, कायदा कोणी आज मानित नाही, पण कमीत कमी अंतर्मन आहे, आपला आत्मा आहे की आपण आपण याच्या नात्याने कोणी जग काय म्हणतोय आणि आपण काय करतोय. सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाईम बिगर लुगड्याचा कार्यक्रम चालू झाला आहे जगाच. ते इतका बेकार कार्यक्रम चालू झाला यांचा, कारण आता हीच नाही ना, म्हणजे अडथळा कोणाचाच नाही. गावात या गोष्टी चर्चा होती, पण हे चालू झाल्याच्या नंतर नियतीला कुठंतरी नियती नावाची वस्तू असते की त्याला काहीतरी आलं की बाबा ही लय वाकडं तिकडं लय हाती चाललं ह्या कलियुगामध्ये, देऊन झटका ठेवून एखादा. मग झटका नियतीने असा ठेवून दिला की निमित्त मात्र काहीतरी घडतं. ह्या घटनेत काय घडलं बघून आता त्याला सारखा फोन जायचा, तो आला, त्याला पण काय ती वातावरण व्यवस्थित वाटाना, ती बाईचं तर रूपच बदललेलं. आईला बायको बघितली, आला घरी, तो आला घरी, म्हणला होय र ही अंजली ऐक ना, तू तर अंजलीच आहे का, तुझी काय सावत्र बहीण होती का एखादी? म्हणली नाही बा. जुळी होती का? नाही बा. तुझा रूपडं एकदमच बदललंय. म्हणली कसं काय? ती बोवाया कोरल्यात, तो पहिल्या काय बोवाया कोरलेल्या नव्हत्या, आणि चेहरा असा पिवळा पिवळा, कावीळ झाली का नाही? आता हिला कावीळ झाली होती वासनेची. म्हणले नाही अहो, त्या हळदीच्या पाण्याने थोडा लेप लावला ना चेहरा कसा कोमल दिसतो, आणि मला पण नटावं मुरडावं वाटतं 22 वर्षाच्या मुलासाठी, हे तुम्हाला माहिती आहे, पण त्याला विचारायला काय माहिती. त्याला जरा ती बाहेर फिरलेलं होतं, वॉचमॅन होता, त्याला 100 लोक भेटतात, ते स्कॅन करतो लोक, ज्या लोकांचा कंटिन्यू जनसंपर्क असतो त्यांना काही प्रश्न विचारायचे असतात काय, ह्यांचे ऑटोमॅटिक म्हणजे बुद्धी तेवढी स्कॅनर होऊन जातो डोळ्याचा, नजरेचा. पोलीस, RTO यांना सगळ्यांना तो तो म्हणजे त्या कामाचाच भाग आहे त्यांच्या. ऑटोमॅटिक माणूस ते पुढचं ओळखतात, खरा बोलतोय खोटा बोलतोय, काय लायसन आहे का नाही, लाख लफडी. या घटनेमध्ये त्यांनी ओळखलं की आयला पाणी मुरते नाही, आखच पाणी मुरते म्हणला, आपल्या एरीचा सांगडा दुसराच कोणतरी काढतोय, आणि दुसरा कोणता नाही, ह्यो जो घरात शिरलाय ना याच्यावरच मला शंका आहे. त्याची पुरेपूर खात्री झाली की हा त्याविषयी गहन आहे, याचा कार्यक्रम राबवला पाहिजे. आणि मग त्यांनी एक धारदार शस्त्र खरेदी केलं.
ते शस्त्र म्हणजे एक सुरी टाईप होतं पण मोठी होती आणि आणून ठेवतात. तो म्हशीचे जो गोठा आहे त्याची गव्हाण असते गुरांचे चारा खायची, त्या गव्हाणे साईडला एका म्हणजे न वाळलेला खराब त्या म्हशीच्या लाळीने चिकट झालेला असा चारा साईडला चारला जातो, त्या साईडला चाऱ्यात ती लपून ठेवलं. आता येणे नवऱ्याने काहीतरी मनोजने लपून ठेवलं, बायकोने बघितलं, तिने बघितले तर हत्यार. बाया म्हणली माझा काटा काढायचा का काय आता, 100% माझं लफडं नांगा फोंगा कार्यक्रम कळलेला दिसतो याला, काय करावं काय करावं अवघड आहे बाबा. बयाला म्हणजे खालून वरून घाम आला, म्हणले आता काय आज जगत नाही आज रातची आपण. तिने पटकुनी संध्याकाळी स्वयंपाक विपाक केला, म्हणली तुम्ही काय माझ्या पैसे झोपू नका. ही घाबरली ना बाया, म्हणले असं कसं मी इतक्या दिवसातून आलो आणि झोपू नका म्हणजे कसं काय, तुम्ही ती हत्यार मी आणून ठेवलेलं बघितल्या, ती कुणाला ठेवले काय ठेवले, एवढी आडवडे गेले लागला. आता शो जो मनोज जाटवे बायको गोड बोलते मानल्यावर ह्या मनोज जाटवनी, आणि पुरुष फसतो द्या ना त्या, पुरुष कसाही असून द्या पण पुरुषाला ते हृदय असतं ते फार म्हणजे संवेदनशील आणि फार असं हृदयद्रावक, त्याला ते बरं वाटलं. बायको म्हणलं हे बघ याचा काटा मी काढणार आहे आणि माझं कारण वेगळं आहे, तुला काय सांगायची गरज नाही, पण याला मी ठेवत नसतो कुणाला, ते 22 वर्षाच्या मनोजला, सॉरी राहुलला. बरं बरं म्हणली काढा काढा माझं काय, मी नाही ना त्याच्यामध्ये, माझं काय नाही भाऊ माझे, कारण हिच्या डोक्यात काय राहुल घेतलं तर अजून सावली एखादा त्याला काय लागतंय तेव्हा, ह्याला फक्त काढून द्यायला दिल्लीला सेकंड इनिंग चालू आपली, कसं स्ट्राईक घ्यावं लागते ना, परत थोडंसं त्रास होतो, म्हणजे गार्ड घेतला स्ट्राईक घेतली मिडल स्टिकवर चालू टोलेबाजी परत, असं तिच्या डोक्यात. ती नाही म्हणले हो, ती थोडी शांत पण म्हणली भया जागच राहायचं नको म्हणून रिस्क मोकार. तिला काय राव ना, तिने विचार केला केला केला, म्हणली आता शरीर ठरवले म्हणल्यावर हा जो ठोक्या येईन, ठोक्या नंबर 1 हा तर जाणार जे 22चा जो ठोक्या आहे तो 12च्या भावात जाणार आहे, हा माझ्याकडं नाही आलं म्हणजे बरं होईन हत्यार. तिला रावणा तिने विचार केला, म्हणली आपण ह्याला म्हणजे ते जो प्रियकर आहे तिचा राहुल, त्या राहुलला म्हणली शनी कार्यक्रम तुला राबवणार आहे, एवढ्या 4-8 दिवसात 15 दिवसात तुझा कार्यक्रम होणार आहे, हत्यार आणून ठेवलेलं आहे, पिस्तूल जेल में आ गया है. ती सांगितलं, ती घरा पाडलं, छायला म्हणला इन शर्ट तर आपला दिला व्हायच्या मागं पडलाय. म्हणजे बघा हे जोपर्यंत माणूस नादात आहे ना त्याला काही खालतंवरती सुचत नाही, पण जेव्हा त्या मृत्यूची जाणीव आणि वरून यमाचे दूत निघतात ना तेव्हा सगळी खाली पळापळी होती यांची. म्हणला काय करायचं आता, पळून जातो घरातून, म्हणजे 12% पळून जातो काय, हां हटाव मिशी उगाच का तुझ्या, पळून बिळून जाऊ नको.
आपण याचाच कार्यक्रम करू. बायको त्या आयडिया बरं का, त्याला पटली ना, ती 22चं ही 42ची पटली. म्हणली नवराच ठोकून टाकू आपण, कार्यक्रमच ओके. आयला म्हणलं आपल्या दोघांच्या रेटायचं नाही, ती सिक्युरिटीवाले उच पुरं आहे, अवघड आहे भाऊ त्याचं. ते मला तसं नाही करायचं, 2-4 म्हशी इकीन मी, त्याला आपण सुपारी देऊन मारू. आणि सुपारी किलर त्यांना भेटला विकास. हा विकास बल्ला नावाचा जो सुपारी किलर आहे हा ऑलरेडी 13 वर्ष जेल बघून आलेला एका खुनाच्या ह्याच्यात. आणि तो मारहाणी, जमीन बळकावणे, जागा बळकावणे अशा प्रकारच्या सुपाऱ्या घ्यायचा गुंडच होता सराईत, केरळवर बाहेर होता आत्ता. आणि त्याला कॉन्टॅक्ट घातला, त्याला आला कॉफी पाजली, तो म्हणला 4 लाख रुपये. म्हणले गरीब आहे बघा काय आता हे म्हशी ऐकून तुम्हाला द्यायचे, तुम्ही आम्ही बी मदत करू लागतो. 2,50,000 रुपयाला सुपारी ठरली, 30,000 रुपये त्या बाईने त्याला कॅश दिले. म्हणलं तारीख म्हणली 17 नोव्हेंबर 2024 या दिवशी चालते म्हणलं येतो, कारण म्हणले 8 दिवसांनी हे परत तिकडे जाणार आहे. झोपलेला नवरा असताना बायको पायदा राहिला, ह्यो त्याच्या बोखांडी बसायला राहुल आणि विकास गळा कापायला, इतक्या भयानक पद्धतीने त्याला मारला. आणि त्याचा जो मृतदेह आहे तो ओढ्यात टाकून दिला, तिथून 2 ते 2.5 किलोमीटरवर ओढ्यात टाकून दिला. म्हणले कुणी मारला काय काय असं दुसऱ्या दिवशी कळल्यावर कामातून कोण गेला, मनोज जाटव मारून टाकला. म्हणजे बघा ज्यांनी हत्यार आणलं होतं मारायला त्याच हत्याराने मारला, हे लय विशेष आहे, कारण बायकोने आणून दिलं. इतक्यापर्यंत बायको जाऊ शकते. हा, त्यामुळे आपले आहे ना ही व्यवस्थित सांभाळा, तिच्या लय डोक्याला लागू नका. आणि ज्याला वाईट मिळली त्याचा अवघड आहे, त्याच्या चांगल्या आहेत ना तुमचा प्रपंच झाला म्हणून समजा, तुम्ही काय टेन्शन घ्यायचं कारण नाही. पण काळ बेकार निघालाय, सावध आणि जपून राहा. त्या पोलीस स्टेशननी हे आरोपी एक नंबरमध्ये पकडले, त्याला काही जास्त नाही, कारण पोलीस स्टेशनचं एक तत्व असतं, तुम्हाला सांगतो, जो क्राईम झाला आहे किंवा ज्याचा मर्डर झाला आहे तो मृतदेह सापडल्यानंतर त्या मृतदेहाची पहिल्यांदा ओळख पटवली जाते की हा माणूस कुठला, आणि त्याचं नाव गाव कळलं, ते जवळचाच असल्यामुळे लगेच कळलं. सगळ्यात पहिल्यांदा घरातील शेजाऱ्यांच्या किंवा घरातली सगळ्या व्यक्तींच्या जबाब घेतले जातात आणि ह्या जबाबामध्ये जबाब हे कारण असतं, म्हणजे कायदेशीर प्रोसेस आहे ती, पण जबाब लिहित असताना साईडचे किंवा लिहिणारा एखादा साहेब असं मेन साहेब त्या माणसाच्या डोळ्यात पाहणार, प्रश्न विचारणार, आणि खाली कॉन्स्टेबल असं नवीन जॉईन झालेला त्याला सांगणार तू लिहित राहा, तू गाळ पडू नको, तू लिह, मी बरोबर विचारतो. आणि त्या स्कॅनरमधून कोण काय बोलतो, कसा बोलतो, एखादा प्रश्न आहे हा फिरून परत 2 मिनिटांनी तोच विचारायचा, 5 मिनिटांनी तोच विचारायचा परत, आणि त्याच्यात विसंगती आढळते काही. या अशा प्रकारचं सुंदर काम पोलीस खातं करतं. आता काय काय लाच बी लय घेतात बरं का, काय काय लय गरिबाला बी त्रास देतात, हे बी खरं आहे, पण लवकरात ही सिस्टीम पारदर्शक होईल अशा अपेक्षा ठेवायला आपल्याला हरकत नाही. पोलिसांचं मन लावून जर काम केलं ना ताकद नाही, पण पोलिसांचं बी असं आहे, सगळं त्यांचं चुकतं अशातलं नाही. वरून बी दट्ट्यावरून फोन आला ना त्या तपास कामावर बी दबाव टाकला जातो राजकीय व्यक्तींच्याकडून.
जरा अशा श्रीमंत औद्योगिक ज्याचा कारखाना बिरखाना असतो अशा व्यक्तींच्याकडून. ही सुद्धा वस्तुस्थिती आपल्या देशातली आहे. इथं ह्या घटनेमध्ये ती दोघंजण पाटकुनी पालखी उचलून डायरेक्ट, आता मशीन आहे काय नाही काय नाही, ती कुणी नेऊ द्या तिकडं, विषय संपला. आणि फेऱ्यान लावली नाही, बोवाय करायची गरज नाही, काय नाही, ती आता जेलमध्ये त्या बाईच. ही अंजली आणि तो राहुलला अटक केली. फक्त अजून म्हणजे ह्या घटनेला आता 17 मानल्यावर बघा ना, जवळजवळ किती 15-20 दिवस होत आले, 25 दिवस होत आले. मुख्य जो आरोपी आहे जो विकास बल्ला, तो मात्र अजून फरार आहे, पोलीस त्याच्या शोधात आहेत. ह्या स्टोरीतून काही बोध घेण्यासारखा असला तर 100% घ्या. काय जगायचं कसं जगायचं ह्याचं आपल्या आपल्याला कळलं पाहिजे. बोंबालना आमचं काम आहे, ऐकायचं ना ऐकायचं माऊली तुमचं काम आहे. ह्याच्यातून काही बोध घेण्यासारखं जर असेल तर 100% तुम्ही घ्यावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. रामकृष्ण हरी माऊली.